आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
लक्ष्मण हाके, तुझं जे काय वागणं आहे हे तुझ्या आत्ताचं आंदोलन फक्त धनगर समाजासाठी आहे का हे तू बोल. हे आंदोलन धनगर समाजाच्या आरक्षणासाठी नाही, हे आंदोलन फक्त बोलवत्या धन्यासाठी. तुझा जो बाप आहे त्यांनी सांगितलंय म्हणून हे आंदोलन आहे. त्या असणाऱ्या परळीच्या चिमणीनं तुला वडीगोद्रीमध्ये आंदोलनाला जाणीवपूर्वक बसवलेलं आहे आणि म्हणून हे आंदोलन करतोय. अरे ST मध्ये धनगर समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे ह्यासाठी मनोज जरांगे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा धनगर समाजाच्या बरोबर आहे. OBC मध्ये असणारा धनगर समाज नव्हे तर ST मध्ये गेला पाहिजे ही आमची विचारसरणी आहे. परंतु लक्ष्मण हाके, तुझ्या ह्या आंदोलनाचा बोलवता धनी वेगळा आहे. तू जे वडापाव खाऊन आंदोलन करतोय त्याच्यासाठी सरकारी यंत्रणा तुला मदत करते. हे उपोषण नाटकी सोंगाड ढोंगाचं अशा प्रकारचं आहे, जेणेकरून मराठा आरक्षणामध्ये कबाब में हड्डी अशा प्रकारचं लक्ष्मण हाके तुझा आहे. तुझ्या गावात, तुझ्या असणाऱ्या मतदारसंघात तुझ्या मागं 10 माणसं नाहीत, फक्त तुझा बोलवता बाप वेगळा असल्यामुळं हे राजकारण पेटलंय, एवढंच ह्यातून दिसतंय. महाराष्ट्रातील जनतेनं आणि धनगर समाजानं आणि बाकीच्या समाजाने सावध राहावं. नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रातील तमाम असणाऱ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्राला एक आव्हान करू इच्छितो बाबासाहेब मोहन पवार पाटील अंकोली गावातून की जो लक्ष्मण हाके आंदोलनाचं नाटक करत आहे ते आंदोलनाचं नाटक वडापाव खाऊन सरकारला मॅनेज असणारं म्हणजे जाणीवपूर्वक ह्यामध्ये एकनाथ शिंदे किंवा फडणवीस ह्यांची असणारी पिलावळ लक्ष्मण हाकेला पुढं करत आहे. वडापाव खाऊन हे आंदोलन चालवलं जात आहे. त्या असणाऱ्या आंदोलनाला कुठल्याही प्रकारचं असणारी किंमत नाही. लक्ष्मण हाके 2 वेळेस विधानसभेला पडलाय, लोकसभेच्या आत्ता माढ्यामधून 5,000 सुद्धा मतदान आलं नाही. त्याला धनगर समाजानं सुद्धा नाकारलेलं आहे. जर त्याला आंदोलन करायचंच होतं तर धनगर समाजाला OBC नव्हे तर ST मध्ये असणारं आरक्षण भेटलं पाहिजे, हेच त्याचं खरं आंदोलन होतं. परंतु ह्याचा बाप धनगराचा नाही आहे अशीच असणारी अवस्था आहे जी ह्याला बाप माहीत नाही आणि समाजासाठी नाही तर हा स्वतःच्या उन्नतीसाठी आणि राजकीय लीडरच्या सांगण्यावरून हे आंदोलन करत आहे. लक्ष्मण हाके, याद राख, तू असणाऱ्या गावगाड्यामध्ये धनगर मराठा आणि बाकीच्या OBCंना मराठ्यांच्या विरोधात घेत असेल तर आत्तापर्यंत पुरोगामी विचाराचाच असणारा विजय महाराष्ट्रात झालेला आहे. जेवढ्या दंगली ह्या फडणवीसच्या पिलावळीनं तयार केल्या, मनोज जरांगेवर जे जे असणारे कुत्रे भुकले गेले, परंतु हा मराठा वाघ आणि महाराष्ट्रातील मराठा आज ही शांत राहिला. हे ह्या पुरोगामी शाहू फुले आंबेडकरचा विचार, अहिल्यांचा विचार हा असणारा महाराष्ट्रात दिसतो. लक्ष्मण हाके, तुझं असणारं हे आंदोलन ढोंगी वडापावाचं आहे. तुझा असणारा बोलवता धनी तुझा बाप वेगळा आहे, हीच असणारी ही आंदोलनातून दिसतोय. ती परळीची असणारी जी काय चिमणी येते त्या परळीच्या चिमणीला बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मराठ्यांनी मराठ्याचा हाबडा धावलाय. पण अशा असणाऱ्या फुकटचं पुळका आणणाऱ्या पुढाऱ्यापासून किंवा पुढारी होण्याची यांची तलप पुढं झाली ना पाहिजे, अशा प्रकारचा असणारा सबब महाराष्ट्रातील जनतेने ह्या निवडणुकीमध्ये निश्चित दावलाय. मराठा वोट काय आहे ते दाखवलंय, मराठा ताकद दाखवले. जर विधानसभेत ए दाढीवाल्या, ए फडणवीस भोपळ्या, तुला सांगतो, ह्या विधानसभेपर्यंत जर का या महिन्यात तुम्ही आमचं आरक्षण आम्हाला दिलं नाही, हक्काचं आरक्षण, तर तुम्हाला उभ्या महाराष्ट्रात त्याची झळ तर पोचेल, पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या मतदारसंघातून सुद्धा निवडून येणार नाही. महाराष्ट्रामध्ये तुमच्या युतीचा सपडा साफ केल्याशिवाय मराठा राहणार नाही, हे तुम्हाला जाहीर आजच करतोय. परत उद्याच्याला तुम्ही नाटकं नाही करायचे, दाढी खाजवत परत आरक्षण द्यायला आलतो की म्हणायचं नाही. ए भोपळ्या, तुला सगळं माहित आहे, तू नाटकं करतोय, पण तुझं नाक.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.